SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सलग 3 दिवस संपूर्ण सिन्नर शहर 100% लॉकडाऊन झाल्यानंतर लॉकडाऊनमध्ये काही प्रमाणात शिथिलता येईल असा अंदाज असतानाच सिन्नर शहरातील प्रशासनाने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने शहरातील भाजीपाला मार्केट व किराणा दुकाने ही केवळ 10 ते 4 या वेळेतच उघडी ठेवावी, त्यानंतरच्या वेळेत कुणीही दुकाने उघडी ठेवू नये म्हणून स्वतः मुख्याधिकारी संजय केदारे यांनी रस्त्यावर उतरून अनेकांना समज दिली. यावेळी दुपारी 4 नंतर सिन्नर शहरातील भाजी बाजारात स्वतः मुख्याधिकारी संजय केदार यांनी प्रत्यक्ष अशा भाजी विक्रेत्यांना समज देत केवळ 10 ते 4 या वेळेतच भाजीपाला विक्री करावा असे आवाहन केले. त्यांच्या आवाहनालाही प्रतिसाद देत सर्व विक्रेत्यांनी दुपारी 4 नंतर व्यवहार बंद ठेवले. त्यानंतर सर्व नगरपालिका कर्मचाऱ्यांसमवेत शहरात गस्त घालून किराणा व इतर दुकाने देखील बंद ठेवण्याचे आवाहन केले. त्यानंतर मार्केट कमिटीच्या आवारातील कृषी मॉल येथे ही तुरळक प्रमाणात सुरू असलेली भाजी मार्केटही पूर्णतः बंद करण्यात आले. यावेळी किराणा व भाजीपाला 10 ते 4 या वेळेतच सुरू ठेवण्याचे आदेश करत दूध विक्री करणाऱ्यांनी सकाळी 6 ते 7:30 व सायंकाळी 4 ते 5:30 या वेळेतच दूध विक्री करावी असे आवाहन करत अत्यावश्यक सेवेतील मेडिकल व दवाखाने हे पूर्ण वेळ सुरू राहतील असे सांगत त्या व्यतिरिक्त कुठलेही दुकान व्यापाऱ्यांनी उघडू नये असे आवाहन मुख्याधिकारी संजय केदार यांनी केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
यांच्या आदेशान्वये सर्व किराणा दुकाने, भाजीपाला मार्केट यांना 10 ते 4 ही वेळ ठरवून दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी 10 ते 4 या वेळेतच दुकाने चालू ठेवावीत. त्यानंतर कुणी चालू ठेवू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करावी लागेल. यामध्ये मेडिकल यांना सूट आहे. मेडिकल दुकानं 24 तास चालू ठेवू शकता. दूध विक्रेत्यांनी सकाळी 6 ते 7:30 आणि संध्याकाळी 4 ते 5:30 एवढ्याच काळात दूध विक्री करावी. तरी यामार्फत सर्व नागरिकांना आणि दुकानदारांना सूचना देण्यात येत आहे.
भाजीपाला खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांनी शक्य तितके वाहन न वापरता पायी जाऊन भाजी खरेदी करावी. तसेच आडवापाटा येथील भाजी बाजारात कुठल्याही वाहनांना प्रवेशबंदी असतानाही मोठ्या प्रमाणात या आवारात वाहनांची गर्दी वाढल्याने नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या आवारात लावण्यात आलेल्या वाहनांच्या धारकांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. विशेष म्हणजे सर्व रस्त्यांवर बॅरिगेटिंग बांधलेली असताना काहींनी ते तोडून आपली वाहने थेट भाजी बाजारात लावल्याने ही कारवाई करण्यात येत आहे. 10 ते 4 या वेळेत भाजी बाजार सुरू असणार असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाजी खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.